काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी 6 टेम्पो साहित्य पाठवून मदतीचा हात दिलाय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या सौजन्यानं विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्याकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पूरग्रस्तांसाठी 6 टेम्पो भरून मदत पाठवण्यात आली. यात तांदूळ, गहू, ज्वारी, साखर, रवा, बिस्किट, पाणी बॉटल आणि कपडे अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. दरम्यान पूरग्रस्तांना हे साहित्य वाटप करण्यासाठी काँग्रेस भवन येथून रवाना झालं. या मदतीबाबत शहर अध्यक्ष चेतन नरोटे आणि जिल्हाध्यक्ष सातलिंग शटकार यांनी अधिक माहिती दिली.
सोलापूर जिल्ह्यातच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 35 ते 40 असे टेम्पो भरून अन्नधान्याचे किट असू द्या, बिस्किट असू द्या, पाणी असू द्या, कपडे असू द्या, जीवनावश्यक वस्तू जवळजवळ 35 ते 40 टेम्पो त्यांनी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातही अशा प्रकारचे अन्नधान्य वाटप करण्यासाठी पाठवलेले आहेत. काल या ठिकाणी ते मुक्कामाला आलेले होते. आज आम्ही सन्माननीय चेतन भाऊ आणि आम्ही मिळून प्रणितीताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी मदत पोचलेली नाही अशा ठिकाणी उत्तर सोलापूर, दक्षिण, अक्कलकोट आणि इतर भागामध्ये आम्ही नियोजन करून हे साहित्य वाटप करीत आहोत.
साहेबांनी त्यांचं त्या ठिकाणी प्रत्येक पूरग्रस्ताला ती मदत झाली पाहिजे. आणि या ठिकाणी अन्नधान्याचे किट ह्या पूर्ण तिन्ही गाड्यामध्ये आहे. जवळजवळ 5 गाड्या कोल्हापूरला इथं आलेल्या आहेत. मोहोळला 2 गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत. आता तिन्ही गाड्या अक्कलकोट, दक्षिण आणि उत्तर तालुका या तिन्ही ठिकाणी या पूरग्रस्ताला जिथं जिथं मदत पोचली नाही अशा शेतकऱ्यांना ही मदत जाणार आहे. काँग्रेस पक्षाकडनं जवळजवळ कालच्यापासून 27 गाड्या, 27 ते 28 गाड्या कोल्हापूरला निघालेल्या आहेत. त्यातल्या 5 गाड्या आहेत सोलापूरला आल्यात. बंटी साहेबांचं व ताईचं काँग्रेस शहर अध्यक्ष म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण जे लोक पाण्याने वेढलेले आहेत, ज्या लोकांना अजून मदत मिळाली नाही, ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अशा लोकांना हे किट मिळणार आहे. त्यात तेल, अन्न, धान्य, बिस्किटचे पुडे, पाण्याच्या बाटल्या, केळी, जे संसार उपयोग आहेत असं सर्व किट ह्या ठिकाणी तेला मिठासकट या ठिकाणी हे किट तयार केलं आहे आणि ते आता शेतकऱ्यांच्या वाड्या वस्त्या या ठिकाणी पोहोचणार आहे.
या प्रसंगी उत्तर तालुकाध्यक्ष भारत जाधव, सतेज पाटील यांचे प्रतिनिधी शुभम चव्हाण, सतेज पाटील यांचे प्रतिनिधी कोल्हापूर काँग्रेस कमिटीचे सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष शुभम चव्हाण यांच्यासह योगेश चौगुले, किशोर खानविलकर, यश पाटील, आनंद करपे तसंच तिरुपती परकेपंडला, भीमाशंकर टेकाळे, समाधान हाके, पद्मिनी शेट्टियार, वैभव पाटील, संजय गायकवाड आदींची उपस्थिती होती.